सत्कार आपण घेतो आहोत. माननीय विकास पाटील, सदस्य स्कूल कमिटी, महात्मा गांधी विद्यालय काले. दोन हजार बारा पासून या महात्मा गांधी विद्यालय काले या इमारतीच्या कार्यासाठी तन मन धन आणि वेळ देऊन जे अखंड अहोरात्र कार्यरत आहेत ते माननीय विकास पाटील सर, ज्यांच्या कार्यामुळं विकासाचा रतीब आणि पुरस्कारांचा रतीब ज्यांच्या कार्यामुळं ज्यांना लाभला आहे ते माननीय विकास पाटील सर यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अमृत हस्ते संपन्न व्हावा अशी विनंती करतोय. सोशल मीडियाच्या माध्यमातून हजारो रयत सेवक, आजी माजी विद्यार्थी या विद्यार्थ्यांना शाळा माऊलीकडे पुन्हा खेचून कृपया वायरलेस माईक द्यावा.
Hello hello hello.
असं आहे, माझ्या कानावर एक गोष्ट आली, इथं संस्थेच्या कामासाठी अहोरात्र ज्यांनी कष्ट केले ते विकास पाटील, थोडा टाळी वाजवू नका. त्यांनी एक निर्धार केला होता की हे काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी दाढी करणार, आणि म्हणून त्यांनी दाढी राखली. आता काम झालं इथं, हा कार्यक्रम संपला की कराडमध्ये जाऊन दाढी करून या, दिलेला शब्द फार.
साहेब, आपण सांगितलेला आत्ता जो पण आहे, बारा वर्षापासून पण करतोय, तो आज पूर्ण केलाय, आज दाढी काढतोय.
जोरदार टाळ्यांनी आपण या सत्काराला अनुमोदन देऊयात. ज्यांच्या नावातच विकास आहे आणि या शाळेच्या विकासात ज्यांनी अनमोल असा सिंहाचा वाटा दिला ते माननीय विकास पाटील साहेब यांचा यथोचित सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे.